गावची रताळी आहे आणि ही मी भाजून घेतले तव्यामध्ये, बघा अगदी सॉफ्ट झाले. अशी भाजायची म्हणजे की नाही पानचट लागत नाही. तर जेवणामध्ये आहे मस्त हा बटाट्याचा रस्सा, कढी. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि आम्ही आहोत कोल्हापुरात आणि आज सकाळी आमचा सोहम गेलाय कॉलेजला, आम्ही दोघंच आहे. आणि आज आमच्याकडं की नाही काय आहे जेवणामध्ये स्पेशल, तर मी बनवणार आहे kothimbir vadi. आणि रताळी बघा कशी भाजायची, ही गावाची रताळी आहे आणि ही मी भाजून घेतले तव्यामध्ये, बघा अगदी सॉफ्ट झाले. अशी भाजायची म्हणजे की नाही पानचट लागत नाही रताळी. आपण जर उकडली ना पाण्यामध्ये घालून तर ती पानचट लागतात, त्यामुळे नेहमी अशी रताळी भाजायची. आमच्या गावाकडे रताळी होतात त्याच्यामुळे मला माहीत आहे. आणि आज बनवली मी कढी आणि भात आहे आणि बटाट्याची आमटी करणार आहे. म्हणजे हे जे बटाटे उकडून ठेवलेत ना याच्यापासून आमटी करणार आहे. आज काय चपातीचा बेत नाही आहे. सोहमला आमच्या सकाळी मी दिले तर ते खूप दंगा चालू होता, त्यामुळे थोडासा व्हिडिओ बंद केला. आणि सोहमला मी सकाळी बीन्सची भाजी आणि चपाती करून दिले टिफिनला आणि खायला उपमा केलेला. आणि काल आम्ही महालक्ष्मी टेम्पलमध्ये गेलो होतो ना, तिथं माझ्याकडे हा बिडाचा तवा ऑलरेडी आहे कास्ट आयरनचा, आणि ह्याच्यामध्ये घावणं वगैरे होतात, तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेत मी. आणि हा एक तवा आणला मी, अप्पे पात्र. आता हा असाच वापरता येणार नाही कारण ह्याला सीझनिंग करायला लागते. आणि नॉनस्टिकपेक्षा हा खूप चांगला, कारण एकदा घेतले एक म्हणजे वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते ही. थोडं सीझनिंग करायला लागतंय, असंच आपण ह्याला तयार केलं म्हणजे असंच त्याच्यात करायला घेतलं तर काळं होतंय सगळं. तर ह्याला सगळं तेल लावून आधी घासून घ्यायला लागेल, मग तेल लावायला लागेल, म्हणजे कांदा शिजवायला लागेल, असं बरंच काय काय प्रोसेस असते, ती सगळी करायची आहे मला. त्यामुळे दोन तीन दिवसात मग हा तयार होईल, एक दिवसात काय तयार होत नाही, त्यामुळे एक दोन दिवस तरी ह्याला लागतात. बघू गाव गावी जाणार आहे तर मग जमते का गावाकडून आल्यावर करायचं बघू, चालेल. आणि अशी दोन भांडी झालीत माझ्याकडे आता कास्ट आयरनची. आता kothimbir vadi आणि आधी भाजी बनवून घेते बटाट्याची आणि मग kothimbir vadi मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. चला मंडळी, आधी भाजी बनवून घेऊया.
तर मंडळी बनवूया भाजी बटाट्याची. त्यासाठी मी तेल घातले कढईमध्ये आणि याच्यामध्ये माझं जिरं मोहरी आहे, मोहरी टाकले, जिरं टाकले आणि आपण टाकूया हा कांदा. थोडीशी ही अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवले, ती पण घालते म्हणजे छान टेस्ट येते. आमच्या गावाकडे आमच्या घरी बटाटे होतात, त्याच्यामुळे की छान आमटी नवीन ताज्या बटाट्याची आमटी असते ना ती खूप छान होते. तर कांदा भाजलाय, टोमॅटो घालूया. फोडणी होते तोपर्यंत मी कोथिंबीर कापून घेते थोडी थोडी. हे मी की नाही काल पाच रुपयाला एक भेटली ना हो तुम्हाला कोथिंबीर, तर म्हटलं एवढी काय करायची, खराब होऊन जाते. एका दुसरं पान खराब झालं असतं, ठेवलं ना असंच निवडून ठेवलेली मी. इकडे फोडणी झाले, आता घालूया बटाटे. तीन बटाटे होते. सोहमला ते पायाला लागले ना त्यामुळे त्याला बटाटा खायचा नाहीये. तर थोडासा गरम मसाला, साधी सिंपल भाजी असते ही, छान पण लागते. आणि कोल्हापुरी लाल तिखट आपलं आणि मीठ घालूया. तुम्ही कुणी बनवताय का असा उकडलेल्या बटाट्याची आमटी? मीठ त्याला थोडंसं परतून घ्यायचं फोडणीमध्ये आणि मग याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी पण गरम करून घेतलंय किटलीमध्ये. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मग झाकण लावून ठेवून देऊया. ठेवले. चला आता कोथिंबीर कापून घेते आणि तुम्हाला दाखवते की काय काय घालायचं त्याच्यामध्ये.
छान शूटिंग झालं आहेत.
साहेब आमचे कढी पितायत, मी बनवले कढी.
जरा मीठ कमी झालं का?
नाही हो बरोबर आहे. तुम्ही ना मी जर अजून जरा घातलं असतं ना, म्हटलं असतं हे खारट झाले हे बरोबर नाही <laughs> म्हटलं असतं की नाही ते आधी सांगा. मग मीठ कमीच घालते मी तुम्हाला घाबरून. ही बनवली मी कढी.
तर कोथिंबीर बारीक करून घेतले. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. आधी ही धने आणि बडीशेपची मी भरड करून घेतले, ती घालते. एक चमचा घालायचं. थोडीशीच मी जास्त की नाही पीठ घालणार नाहीये. आणि थोडासा गरम मसाला, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती घालायची. थोडंसं लाल तिखट पण घालायचं. kothimbir vadi करताना काही जण घालत नाहीत, पण मी जरा घालेन, झणझणीत करून टाकेन. साहेबांचे शूटिंग करायला झोपलेले, मी म्हटलं जरा करा, काही नाही होत नाही. हं काय बोलत पण नाहीत बरं का, सगळ्यांना वाटतंय असेल मीच तेवढी बडबड करते, असे ते बोलत नाहीत म्हणा. आणि हळद घातले आणि थोडंसं कोल्हापुरी आमचं लाल तिखट आणि थोडंसं बेसनचं पीठ. अरे आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे पण एक मोठा चमचा म्हणजे हातानेच घातले मी. मीठ घातलं का हो? मीठ घातलं. हां, आणि एकच चिमूट घालायचं याच्यामध्ये बेकिंग सोडा, म्हणजे baking powder, sorry baking powder नाही, बेकिंग सोडाच. हे बघा, अगदी एक चिमट. त्यामुळे असं की नाही कोथिंबीर वडीला जाळी चांगली पडते म्हणून घालायचं. आणि पांढरे तीळ आणि खसखस हे वरून पण घालूया आपण थोडंसं. आणि हे आता येताना घेऊन आले मी, ठेवायला काही नाही त्याच्यामुळे पिशवीतच आहे. हे खसखस आणि तीळ मिक्स आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि याचं एक असं थिक बॅटर बनवून घेते मी आणि ते उकडून घेते आणि मग त्याच्या वड्या पाडते. तर की नाही माझ्याकडे असं उकडून घ्यायला काही दुसरं पातेल नाही, त्यामुळे ही मोठी बुट्टी ठेवली मी, ॲल्युमिनियमची आहे, आणि त्यात एक वाटी ठेवले आणि ह्या ताटाला लावून घेतले तेल. आता आपण हे बॅटर की नाही तर तुम्ही बघू शकताय कसं आहे. तर मी असं गोळे वगैरे काय करत नाही, असं थापूनच की नाही उकडून घेते आणि नंतर मग डायरेक्ट वड्या पाडायच्या. थोडंसं पातळ थापायचं म्हणजे की नाही kothimbir vadi आतून पण चांगली तळली जाते. मग तर आता थापून झाले तर आपण थोडेसे तीळ टाकूया वरून. तीळ आणि खसखस आहे, थंडीमध्ये असं पण तीळ खसखस खाणं चांगलं आहे. तर आता हे पाणी उकळलंय, त्याच्यामध्ये एक दहा मिनटं वाफवून घ्यायचं आणि ही परत आपण त्याच्यावरती पालथी घालूया. आता वाफवलंय, आता बघूया आपण हे चाकू घालून. बघा चिकटत नाही, त्यामुळे झालंय. आणि आता एक दहा मिनटं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, मग त्याच्या वड्या पाडायच्या.
You say that I'm psychotic, but then you like it like that. It's like every time the conversation changes and I want you right back.
बघा कशी ही त्याला ना अशी जाळी पडते. आपण थोडासा किंचितसा सोडा घातला तर आपण अशी पण खाऊ शकतो आणि थोडंसं याला फ्राय पण करू शकतो. थोडीशी पातळ करायची म्हणजे की नाही कुरकुरीत होते चांगली. थोडीशी अशी पातळ थापलं होतं मी पीठ, त्यामुळे अशी छान पातळ झाली. आता ह्याला आपण शॅलो फ्राय करून घेऊया. सहज निघतायत. त्या जेवणामध्ये आहे मस्त हा बटाट्याचा रस्सा, कढी, रताळं, kothimbir vadi आणि भात.
तर आजचं असं हे मस्त जेवण आहे, साधा सिंपल बेत, छान पण वाटते. काहीतरी नवीन रोज खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यापेक्षा वेगळं. आणि इकडं कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत. गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते kothimbir vadi. बघा अगदी कुरकुरीत झाली. तर गरम आहे थोडी, पण आतमधून बघा चांगले शिजले. अशी पातळ करायची त्यामुळे की आवाज पण येतो. आणि शूटिंग मी करत नाही, असं तुझं तू कर असं म्हणून आतमधून साहेब आमचे बाहेर आलेले आहेत आत्ता.
तयार झाले काय?
जेवणार काय आत्ता? तर भूक नाही म्हणतो का? बरं या, तुम्हीच घ्या येतात, मी दुसरं घे. हो घेत नको म्हणताना आत्ता आले जेवायला.
झालं की
मस्त झाले,
बसायचं कुठे गेलं रे?
म्हणजे बरोबर परफेक्ट तिखट वगैरे आहे. अरे कुठं ठेवलंय चांगलं आहे बघा दोरीवर. काय काय झालं?
पाणी जरा दे. एवढं जरा जमतंय काय?
काय सांगायचं आता तुम्हाला देते.
पाणी जरा दे. Yes, time
सोहमला एक कमेंट आलेली आहे की सोहम थोडासा बारीक झाला आहे. <laughs> संध्याकाळची वेळ आहे, पाच सव्वा पाच झाले. सोहम आलाय आणि मी इकडे त्याला kothimbir vadi देते फ्राय करून आणि चहा पण करते. थंडी वाज झाले आणि साहेबांनी आमच्या जाऊन दूध आणलं. आपल्याला काय पाहिजे असेल ते लगेच जाऊन दूध जाऊन आणलं आणि स्वतः गरम पण केलंय. आणि आता मी करतो चहा. या मंडळी सगळे चहा घ्यायला आणि मस्त अशी कुरकुरीत kothimbir vadi सोहमसाठी आहे. आम्ही खाल्ले, सोहमनं खाल्ली नाही. आणि आता मस्त बाल्कनी बसतो, इथे बसून कंटाळा आलाय. आमच्या इकडे टिपाई नाही काय नाही. ते ते आमच्या साहेबांसाठी खास स्पेशल kothimbir vadi. हे घ्या साहेब, ते कॉलेजमधून आलेले आहेत आमचे सोहम सरकार. खाऊन बघ आणि तुला हे दिलेली आहे टोमॅटोची केचप. मी काय माझी महाराणी खुर्ची का मीठ कमी लागू आहे.
मी झालं का रे? हम्म.
टेस्ट मस्त आहे ना. बाबांना म्हणतो तुम्ही मार्केटमध्ये गेलतो हॉटेलात.
सगळं म्हणजे हे असतं त्यांचं बिझनेस असतो त्यांचा. चहा गार झाला.
ताट दाखवा बरं त्याचं.
ठीक आहे.
हो. मला वाटलं अर्धी तुकडा आहे म्हणून. मला वाटलं हे असा तुकडा आहे. मी घालतो पाहिजे का हो कोथिंबीर?
हम्म. एवढं थंड हवेत गार होऊन गेलं सगळे.
एवढं पण गार झालं नाही तुमचं? कसा गार झाला? मी एवढ्या उशिरा पिलं तर थंड गरम आहे.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मंडळी, मला हे नक्की सांगा की माझे ब्लॉग चांगले असतात की नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की तशी कमेंट करून सांगा, कारण की माझ्या चॅनलचा व्ह्यूजच नाही आहे, त्यामुळे थोडंसं मला डिमोटिवेट होतं. त्यामुळे नक्की तुम्ही कमेंट करा. Bye, see you soon.